हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Halted. Halted हा हॉल्टचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. हॉल्टेडचा मराठीत अर्थ थांबणे, थांबवणे, अडणे, खोळंबणे, मुक्काम करणे, अडखळत, विचकत बोलणे किंवा वागणे होत आहे. हॉल्टेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The trial was halted after the first week. दुसरा वाक्य आहे, An accident halted the traffic on the national highway for half an hour. तिसरा वाक्य आहे, She walked towards him and then halted. चौथा वाक्य आहे, The soldiers halted for a short rest.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.